फेरीवाला म्हटलं म्हणजे समाजातील उपेक्षित घटक. आज आपण उभे आहोत Kalyan dombivli महानगरपालिका क्षेत्रामध्ये. जो विभाग आहे हा आहे Kalyan dombivli स्टेशन परिसर. 2014मध्ये फेरीवाला संरक्षण कायदा आला, परंतु त्याची अजूनही अंमलबजावणी झाली नसल्याचं येथील फेरीवाले सांगतायत. पण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नक्की त्यांची कैफियत काय आहे.
नमस्कार, मी बबन अर्जुनराव कांबळे. गेल्या 35 वर्षापासून फेरीचा व्यवसाय करतो. गेल्या 35 वर्षापासून फेरीवाल्यावर फार मोठा अन्याय होत चाललेला आहे. या व्यवसायामध्ये सुद्धा यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई करते आणि त्यांचा मालसुद्धा जप्त करते आणि 2-2 हजार रुपयांची, 1-1 हजार रुपयाची, 500-500 रुपयाची यांची पावती फाडल्या जाते. Kalyan dombivaliमध्ये 2014च्या अगोदरची जे TBC committee आहे त्यांचे अध्यक्ष आयुक्त साहेब आहेत आणि त्यांनी प्रत्येक प्रत्येक महिन्याला TBC कमिटीची मिटिंग घ्यायला पाहिजे, पण तसं न होता 6-6, 7-7 महिन्यातून एक एक वर्षाच्या नंतर TBC कमिटीची मिटिंग होते. Kalyan dombivaliमध्ये 2014च्या नंतर निवडणुका फेरीवाल्यांच्या व्हायला पाहिजे होत्या, पण त्या अजूनपर्यंत झाल्याच नाही, कारण प्रत्येक 5 वर्षांनी फेरीवाल्यांची निवडणूक व्हायला पाहिजे. मुंबईमध्ये झाली, ठाण्यामध्ये झाली, शहापूरमध्ये झाली, बदलापूरमध्ये झाली, डोंबिवली कल्याणमध्ये का होत नाही? 9531 फेरीवाले आहेत आणि ज्या फेरीवाल्यांचा सर्वे झाला ते सुद्धा अर्धे सुद्धा फेरीवाले त्याच्यातनी पात्र नाही आहेत मतदान करण्यासाठी. आणि आमचं म्हणणं आहे की परत फेरीवाल्यांचा सर्वे करा आणि परत निवडणुका घ्या त्यांच्या. 2014च्या कायद्यानुसार 5 वर्षांनी निवडणुका व्हायलाच पाहिजे आणि प्रत्येक वार्डमध्ये 2.5% हे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशामध्ये 2.5% फेरीवाले तिथं पाहिजेत. Kalyan dombivaliची लोकसंख्या बघता इथं 9531 फक्त फेरीवाले आहेत. वैयक्तिक माझ्या म्हणण्यानुसार की त्याच्यापेक्षा डबल जरी फेरीवाले इथं बसलेत तरी त्यांची व्यवस्था महानगरपालिकेने करायला पाहिजे, पण आजपर्यंत कुठल्याही फेरीवाल्यांची व्यवस्था केली नाही. याच्या व्यतिरिक्त महानगरपालिकेने अनधिकृत फेरीवाला पथक निवडून यांच्यावर जबरदस्तीनं कारवाई केल्या जाते.
मी फेरीवाला डोंबिवलीमधला. तर मित्रांनो, Kalyan dombivaliमध्ये जे फेरीवाले आहेत त्यांची खूप भयानक अवस्था आहे. फेरीवाल्याचं जे जगणं आहे खूप कष्टकरी जगणं आहे. आज आम्ही छत्री लावायला गेलो, छत्रीला आम्हाला त्रास मिळतो, पावसापासून उन्हापासून आम्हाला या ठिकाणी त्रास आहे. आमच्या ज्या ठिकाणी आम्ही धंदा लावतो त्या ठिकाणी गटारी असतात, त्या गटारीचे आम्हाला मच्छर चावतात. म्हणजे आम्ही स्वतंत्र भारतामध्ये आम्ही नागरिक आहोत, तर आम्हाला एवढा प्रॉब्लेम आहे जमिनी लेवलला. त्याच्यावरती प्रॅक्टिकली राज्य शासन, नगरविकास विभाग किंवा स्थानिक जे स्वराज्य संस्था आहेत ते असे प्रभावी या ठिकाणी काम करत नाही. अगर काम केलं असतं तर महाराष्ट्रामध्ये फेरीवाल्याच्या समस्या वाढल्या नसत्या.
कायद्याचं संरक्षण मिळूनही आजही डोंगराएवढ्या समस्या घेऊन जगणाऱ्या फेरीवाल्यांच्या समस्या सुटणार कधी हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. रिपोर्टर दयानंद पाटोळे, डोंबिवली.
कायद्याचं संरक्षण मिळूनही आजही डोंगरा एवढ्या समस्या घेऊन जगणाऱ्या फेरीवाल्यांच्या समस्या सुटणार कधी हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. रिपोर्टर दयानंद पाटोळे, डोंबिवली. उन्हातान्हात, पावसात, थंडीत.